जिवंत समाधी घेणं आणि संजीवन समाधी यात फरक आहे.
फरक आहे, खूप फरक आहे.
हां.
आता जिवंत समाधी यालाही एक वेगळा संदर्भ आहे. आणि नुसती ज्याला आपण म्हणजे एखादा महात्मा स्वतःच्या इच्छेने तो देह सोडून दिला, पांचभौतिक आहे ही जी आपला देह आहे हा पाच भूतांचा बनलेला आहे आणि ती मरते आहेत, नष्ट होणारी आहेत.
हं. हं, हं.
तर ती नष्ट होणारी कधी ना कधीतरी नष्ट होणार, तर ती नष्ट केली जातात, नष्ट होऊन जातात ती.
हं.
तसा तो ते देह सोडतात, त्यांचा जो आतला सूक्ष्म देह आहे, त्यांचा जो दिव्य देह आहे तो मात्र नष्ट होणारा नसतो, कारण तो सूक्ष्म असतो.
हो.
तो पुन्हा पुढच्या चक्रामध्ये त्यांच्या इच्छेने पुन्हा कुठेतरी जन्माला येतो.
हं.
जसं नामदेव महाराज हे प्रल्हादांचे अवतार मानले जातात, मुळात ते प्रल्हाद नृसिंह अवतारातले, तेच पुढे रामावतारामध्ये अंगद झाले, तेच पुढे कृष्णावतारामध्ये उद्धव झाले, तेच पुढे माऊलींच्या अवतार कालामध्ये नामदेव महाराज झाले, तेच पुढे तुकाराम महाराज म्हणून आले.
हं. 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 हं.
असे ते क्रमाने आलेले आहेत ना सगळ्या ह्याच्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी होते ते. आता एक म्हणाला पुनर्जन्म नाही मानायचं तर हे कसं, मी जसं मगाशी सांगितलं तसं त्यांचा तो जीव मुक्त आहे स्वतःच्या इच्छेने तो आता किंवा भगवंतांच्या इच्छेने तो पुन्हा पुन्हा जन्माला येतोय तिथे.
हं. हं.
तसे ते मागचं त्यांना स्मरत असतं.
हं.
त्यामुळे अशा महात्म्यांनी जर देह सोडला त्यांच्या इच्छेने तर त्याला पण समाधी म्हणायची पद्धत आहे. फार तर तुम्ही त्याला समाधी मरण म्हणा, हे सांगून देह ठेवतात.